अल्लाह, तमाम हालात से, मुसीबतों से दुकान और दुकान के मालिक की हिफाजत फरमा। अल्लाह, जो मांगा गया वो भी अता फरमा, जो मांगने से रह गया वो भी अता फरमा। हमारे दुआ को हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत शिरूर कासार तालुक्यामध्ये, जे की शिरूर कासार मधला मेन चौक आहे. तर त्या ठिकाणी आपण आहोत हॉटेल जनता दरबार. तर जनता दरबारचे ओनर आहेत तिथं, त्यांच्याकडून आपण सविस्तर हॉटेल विषयी माहिती पाहू. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे समीर जिलानी बागवान.
बरं. तर आपलं हे जे हॉटेल जनता दरबार आहे, याचा ऍड्रेस सांगा.
आपलं हॉटेल जनता दरबारचा शिरूर बीड चौकामधून सरळ यायचं पाथर्डी चौकात. पाथर्डी चौकामध्ये कोळवाडी रोडला आपलं हॉटेल आहे जनता दरबार खानवळ म्हणून आहे. ते आपण नव्याने परत चालू केलंय.
म्हणजे पहिलं हॉटेल होतं तुमचं?
पहिलं हॉटेल होतं, आता खानवळ टाईप चालू केलंय आपण. आपल्या इथं मटण काल्या मसाल्यामध्ये भेटल, भाकरी चपाती वगैरे भेटल. त्यामुळे तसंच मटन बिर्याणी भेटल, चिकन दम बिर्याणी भेटल, चिकन मसाला भेटल, असे काही आपल्याकडं आहे.
तर आपल्या हॉटेलचा टायमिंग कसा असणार आहे?
आपला हॉटेलचं टायमिंग सकाळी 11 वाजेला चालू होईल व रात्री 11 वाजेपर्यंत असेल.
आपल्याकडे पार्सल सुविधा आहे का?
आपल्याकडे पार्सल सुविधा बी भेटेल.
आणि आपल्याकडं जे तुमच्याकडे जे मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, तर काही ठिकाणी, भरपूर ठिकाणी बिर्याणी असतं, जसं की प्रसिद्ध हैदराबाद बिर्याणी.
हो. हो हो.
तर शिरूर म्हणजे आपल्या शहरामध्ये म्हणजे असे भरपूर दुकान आहेत बिर्याणीचे.
हो.
तर आपल्याकडेच का बरं यायला पाहिजे? आपल्याकडे काय विशेष आहे या बिर्याणी?
आपली इथं जी मटन बिर्याणी, दमची बिर्याणी आहे आपल्याकडे. आपली एकदा क्वालिटी तर ती बघा एकदा, नाही का, एकदा टेस्ट करून बघा, आपली क्वालिटी बघा कशी. हो, आपल्याकडे उत्कृष्ट क्वालिटीचा आचारी आणलेला आहे आपण, जे प्रसिद्ध आचारी आहे दिल्ली दरबारचं, ते स्पेशल आचारी आपण इथं बिर्याणीसाठी आणलो, जे बीडमध्ये फेमस आहे दिल्ली दरबार.
हा हा
जसे म्हणजे मंत्रिमंडळातले लोक बी त्याच्या इथं जेवायला जातात.
हा, म्हणजे VIP लोक.
VIP लोक तिथं, त्या त्या क्वालिटीचा आचारी आपण इथं आणलाय. त्यासाठी आपले एक वेळ आपल्या हॉटेलला भेट द्या, एकदा आपल्या इथली टेस्ट बघा.
तर आपल्या जी चिकन बिर्याणी, मटन बिर्याणीची प्राइस काय असणार आहे?
आपल्याकडं मटन बिर्याणी तर ती जे आहे तर आपल्याकडं 140 रुपयाला आहे. आणि चिकन बिर्याणी दमची ती 100 रुपयालाच भेटेल आपल्याकडे.
तर त्यासोबत शेरवा वगैरे कसं असणार आहे?
शेरवा आपल्याकडं सूप मधला शेरवा भेटेल आणि अनलिमिटेड रस्सा भेटेल आपल्याकडे. आपल्याकडे रस्स्याचं काही अडचण नाही. गिऱ्हाईकाने किती बी रस्सा खाल्ला तरी काय अडचण नाही.
आणि आपल्याकडे जे समजा मटन भाजी असते, चिकन भाजी असते, अंडा करी असते, तर ह्याची कशी थाळी पद्धत आहे का प्लेटवर?
हो. हा, प्लेट पर प्लेट आहे आपल्यापाशी.
तर आपल्याकडं जे बनवलंय समजा मटन जे भेटणार आहे, ते कसं काळ्या मसाल्यामध्ये कसं?
हो. काळ्या काळ्या मसाल्यामध्ये आपल्याला मटण भेटल. काळ्या मसाल्यामध्ये अंडा करी बी भेटल, मटन बी भेटल और चिकन बी भेटल.
आपल्याकडे व्हेज मध्ये काय असणार?
व्हेज मध्ये आपल्याकडे बैंगन मसाला भेटल, शेवभाजी भेटल, सोयाबीन मसाला भेटल और टमाटर चटणी एक भेटल. बरेच व्हेज मध्ये व्हेरायटी आहे आपल्याकडे आहे.
व्हेज मध्ये जेवढे
हो.
तर मित्रांनो, नॉनव्हेज खायचंय किंवा व्हेज खायचंय, एकदम तुम्हाला चमचमीत असं काहीतरी वेगळं खायचंय, तर तुम्ही शिरूर शहरामध्ये जर आलात तर गोमळवाडा रोडच्या एकदम चौकाच्या लगतच हे जनता दरबार हॉटेल आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता, व्हिजिट करू शकता आणि या बिर्याणीची तुम्ही टेस्ट करू शकता. तर आपण इथं बिर्याणी आपल्याला दिलेली आहे. आजच हॉटेलीचं ओपनिंग झालेलं आहे, त्यामुळे काही जास्त पदार्थ वगैरे बनवले नाही. एक आपल्याला त्यांनी टेस्ट करण्यासाठी एक बिर्याणी दिलेली. तुम्ही यामध्ये पीस वगैरे क्वांटिटी मध्ये भरपूर आहे. तर मस्त बिर्याणी आहे एकदम. तुम्ही जर हे जे राईस जर बघितला तर पूर्ण असा सुटसुटीत आहे. मस्त बिर्याणी असणार आहे. सुगंध चांगला येतो. बघूया आपण टेस्ट करून कशी आहे. तुम्ही नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करा. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नंतर आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चला तर मित्रांनो, आता आपण या बिर्याणीची टेस्ट पाहणार आहोत. तुम्ही ह्यामधलं जे चिकन आहे किंवा मटन आहे, ही मटन बिर्याणी आहे. तुम्ही जर पाहिली तर पहा मित्रांनो, मस्त आहे. आपण पाहूया टेस्ट. मस्त मित्रांनो, नक्कीच या, व्हिजिट करा आणि या बिर्याणीचा किंवा ही जी जनता दरबार खानावळ आहे या ठिकाणी तुम्ही ऐकलं आता जे हॉटेलचे ओनर होते त्यांच्याकडून, इथं संपूर्ण नॉनव्हेजचे जे प्रकार आहेत ते तुम्हाला इथं भेटणार आहेत. व्हेज मध्ये बी असंच नाही की special non veg, veg non veg दोन्ही पण पूर्ण. जर तुम्ही जर पेस पाहितला तर हॉटेलमध्ये भरपूर पेस आहे. तुम्हाला इथं आलात बसण्याची व्यवस्था भारी आहे आणि रोडच्या लगत असल्यामुळं जास्त काय शोधायची गरज नाही. तर शिरूर शहरामध्ये आलात तर बिर्याणी खाण्याची ज्याला आवड आहे किंवा नॉनव्हेज खाणारे जे व्यक्ती असतात ते नॉनव्हेजच्या शोधामध्ये असतात, तर त्यांच्यासाठी मी नक्कीच सजेस्ट करेन हॉटेल जनता दरबार. तर नक्कीच व्हिजिट करा मित्रांनो. चला आता मी बिर्याणी संपवतो. चला.